जय शिवराय. आत्ताच मालवण, जे सिंधुदुर्ग जिल्ह्याची पर्यटनाची राजधानी असलेलं मालवण शहर, छत्रपती शिवरायांच्या पदपावन स्पर्शाने पावन झालेली भूमी आणि उभ्या अरबी महासमुद्रात मध्यभागी असलेलं आमचं सिंधुदुर्ग किल्ला, कित्येक शेकडो वर्ष हा किल्ला अखंड असा, म्हणजे इंदुलीकर यांनी इंदुलीकर महाराजांनी या किल्ल्याची पायाभरणी केली आणि बांधकाम केलं. तो बुरुज अजून अखंड आहे. कित्येक ऊन, वारा, पाऊस, महासागराच्या लाटा घेऊन अजूनही किल्ला तो आपला अबाधित आहे. आणि हल्लीच नेव्ही डे जो फोर्थ डिसेंबरला झाला होता आणि त्या नेव्ही डेला स्वतः पी एम पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी घाईघाई करून राजकोट इथे उभारलेल्या छत्रपती शिवरायांचं स्मारक याचं अनावरण केलं होतं. आणि आज गोकुळाष्टमी आहे. आज आज अत्यंत असं दुर्दैवी घटना तिथे घडली. समस्त शिवप्रेमींच्या काळजाला चटका देणारी घटना, जी महाराजांचा पुतळा स्मारक अख्खाच्या अख्खा कोसळला. ही घटना मला मोबाईलद्वारे कळाली. मी ज्या ठिकाणी आहे तिथे नेटवर्क नव्हतं अजिबात. अनायसे थोडंसं नेटवर्क आलं आणि ही घटना मला काही शिवप्रेमींनी, तिथल्या स्थानिक लोकांनी आशेपोटी फोन केला की ही घटना घडली आहे. ती मालवणचा काळीज पिळून टाकणारी आहे. ज्या दिवशी अनावरण केलं त्या दिवशी बुरुज ढासळला होता तिथला आणि तिथले जे बुरुजाचे चिरे होते, निकृष्ट दर्जाचं काम होतं. आणि हे सर्व आम्ही तिथल्या स्थानिक ज्यांनी बांधकाम केलं त्यांच्या कानावरही घातलं होतं. आणि आज या दिवसाची हे निष्ठुर हलकट माणसं, जी फक्त राजकारणाची पोळी भाजायला बघतात, अशी माणसं जी महाराजांच्या नावावर राजकारण खेळतात, केवळ आणि केवळ राजकारण खेळतात.
शेम, धिक्कार आहे या लोकांवर. आणि हे राजकीय लोक जे आहेत ते केवळ आपलं राजकीय पोळी भाजण्यासाठी घाईघाईत हे स्मारक उभारलं आणि घाईघाईत या स्मारकाचं उद्घाटन सोहळा संपन्न केला. अगदी कोट्या अब्जाधीश पैसे सरकारचे उधळून याचं अनावरण केलं. आणि आज पाहतोय तर आजची घटना ही मालवण शहरासाठी, मालवणवासियांसाठी आणि शिवप्रेमींसाठी भयंकर अशी त्रासदायक आहे. आणि ही घटना कधीही भरून न येणारी अशी आहे. निशब्द.